मसाल्याचं सांडक्याचं आलं असतं. नाही, लोखंडाच्या कढईमध्ये जळण व्हायला शिकवलं बिकवलं भाजताना लाडू.
लोखंडाची कढई लगेच तापते ग.
हा, आता एवढीच कढई, दुसरी कढईच नाही आम्हाला. ही ही भाजतोय आम्ही ह्याचं मिश्रण लाडूचं.
अगं, त्यातच भास दुसरीकडे नाही.
मम्मी म्हणली विजिटला जायची, सगळी खात्यानं पोरं बिरं सगळी.
तिला काय म्हणलं, इष्टी भरून जायची आहे. इष्टीतली सगळी लेकरं दोन दोन लाडू खात्याला उद्या.
बघा मग, व्हिडिओ बघतात बरं का.
हा.
अगं त्यांनी म्हणा, अगं त्यांनी तिथं पोचले की म्हणा प्रत्यक्ष काढा तर मोठावा लाडूचा.
आम्ही देणार आहे की तू एकू नको कुणाला, पोरालाच खायला दे, तू करू नको येड्यावर.
बघ बरं का.
हा, बघ ना.
शेंगदाण्याचे लाडू करून द्यायचे.
अहो, ते तिला द्यायचेत की खरकीचं लाडू शेंगदाणा.
सगळी रुसत्यान मग माझ्या एकतर.
तुपाचा लाडू मैत्रिणींना काही असं भाजून घ्यायचं मस्त पैकी. किती मस्त भाजलंय. आमच्या नाणे करताय शेंगदाण्याचा लाडू, तोपर्यंत ही खारकीचं 1 किलोचं लाडू येतं, ही 2 किलो खारी खोबऱ्याचं लाडू येतं. आज आम्हाला 4 किलोची ऑर्डर आहे. मला असा कंटाळा येत होता आधी तर लाडू करायचा, पण आता मला उल्हास येतोय.
अय्या खरंच.
खरंच.
उगाच तुम्ही चांगलं भाज.
होय, चांगलं वाच काय.
हा.
तसलं हेट खपत नाही नानींला.
ए, किती तूप टाकलंय बघ.
हा, छान भाजले आता आंबळ उबळ असं.
अजून भाजू का नाही कलर?
नाही, बस.
बस.
नानी शेंगदाण्याचे लाडू, परत राजगिऱ्याचे लाडू, आणखीन कशाचे ग?
हा.
आणखीन कशाचे ग?
खारीचे लाडू, शिकोडा बिकोड्याचे लाडू करायचे, म्हणजे खारी खोबऱ्याचे.
शेंगदाणे. अजून थोडं तूप टाकते म्हणजे जरा अजून चव लागेल. अजून टाकू का थोडं?
तू नुसतं तुपच घालीत राहा. आणि आता अर्धा किलोची बॉटल 1 लिटरची संपवली.
हे अगं किती.
400 रुपये, 800 रुपयाचं तूप आहे, 400 रुपयाचं, 300 रुपयाचं गेलं असं आतापर्यंत, कारण का रात्रीच आणली कविता कडून.
चांगले करा करा, छान करा.
असं ते थंडीचा महिना आहे, जरा तूप रूप खावं, तूप खाल्लं म्हणजे जरा बाई जाड जूड लटमुट होत्या.
तूप खारी खोबरं खाल्ल्या जरा अंगी लागते.
एका ताईसाहेबांनी तर त्यांच्या मुलीसाठी घेतलं नाही तर म्हणल्या, अक्का अगं लय किरकोळ आहे म्हणल्या, ते तुपाचं लाडू खाऊन तरी थोडीशी जरा बरी होईल पोरगी.
तब्येत.
त्यांची मुलगी हॉस्टेल.
त्यांची मुलगी हॉस्टेलला आहे आणि मग तिला तिथं ती मेसवरचं खाऊन कंटाळा आलाय, ती खात नाही. मग मला म्हणले त्या पण असतात ना जॉबला आहेत ना ताईसाहेब त्या पण, मग त्या म्हणल्या हे धावपळीची युगात आता कुठं खारी खोबरं हे बारीक करून आणून कुठं भाजत बसू, बरं झालं तू चालू केलंय.
हम्म.
2 किलोची ऑर्डर दिली त्या ताईसाहेबांनी, मुलीसाठी फक्त हॉस्टेलला पाठवायचं तिला डब्बा 2 किलो.
बघ बघ, आम्ही बी होतो हॉस्टेलला, पण आमच्या आईने नाही पाठवलं.
एका किलो मध्ये 38-37 लाडू बसतात. एका ताईसाहेबांनी जर 1 किलो लाडूची ऑर्डर दिली ना तुमच्या मुलीसाठी, सकाळचं एक आणि तिला कॉलेजवरून आले एक, 2 किलोचा लाडू घेतला ना महिनाभर जाणार. तुला नाही दिलं मी, तुला मला येतच नव्हतं तेव्हा, काय करू मी तरी.
हा, आता बरी शिकले मी हॉस्टेलवरनं घरी आल्यावर.
आता मला तू आता जाते हॉस्टेलला देते की.
अयो, त्या लाडूसाठी हॉस्टेलला जावे, इथंच केलं खाते की मग.
आता ही काजू बदाम होती आधी बारीक करून घ्यावं लागेल. खसखस, काजू, बदाम.
घे बाई बारीक करून मला
तर नाणींनी शेंगदाणा बारीक केलं, नाण्याचं सेपरेट.
गुळ फडा लागला, गुळ फडा लागला अजून.
वेगवेगळं कॉन्ट्रॅक्ट असतं आमच्याकडे.
अजून गुळ आणल्या तिला कुठे ग?
गुळ आणला आणखीन त्या ह्याच्यात आहे, प्लास्टिकचा जो डब्बा आहे ना खालचा, तिथे मोठा.
कुठे
आता मी काजू बदाम आणि डिंकन घेऊ का एकातच बारीक करून घेणार.
ती खलबत्त्यात हे कुठे गेला खलबत्ता? बाहेर आहे का?
खलबत्ता तिथं पलूच्यात ना लागन जाऊन
सोमनी नेलता. ती लाईट गेली ती.
ते गुळ फोडायचा कशाने?
थांबा, मी आले घेऊन.
ये जा घेऊन जा.
काय आहे ते?
काय असं ओळख बरं.
हम्म.
ही मैत्रिणींनो ह्याला खारकीला खोबरीला ह्याला आहे ना बांधायसाठी ना ह्याला थोडंसं आहे ना हे असं तूप टाकायचं हो का, हे असं तूप टाकायचं आणि खमंग असं भाजून घ्यायचं हो का.
हा, आठवलं आठवलं.
हो का, दिसतंय का?
आणि दादाला खायला द्यायचं.
हा तिकडे द्यायचे.
का तूप टाकले ना?
हा अरे हे तुपाशिवाय होतच नाही.
खावा बाय, चांगलं चुंगलं खावा. तुपाचं नको ग माय, इथं घासा नको माय.
ही असं तूप टाकू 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 ना लाल झरत
हे काजू बदाम आणि ते आहेत काय? होय.
तू काजू बदाम सगळं टाक तरी खाणार नाही मी.
भाजून घ्यायचं.
तू तूप टाकलेलं आहे ना त्याच्यात.
आता मी करते 3 किलोचं लाडू.
हा. हम्म.
3 किलोच्या लाडूला ही एवढं आहे ना बारक्या 2 वाट्या. त्या दिवशी काय झालं, 3 वाट्या नाणींनी भाजल्या होत्या. मग त्यातलं ठेवतं का इथं कागदात भरून, तिथं राहू की कागद पीठ
काय? कुठे?
ठीक आहे.
हे का? ते कशाचं पीठ आहे पण?
कुठलं हे गव्हाचं पीठ आहे ना, थोडंसं लागतं ह्याला.
ते गव्हाचं पीठ आहे वे.
हा ते थोडंसं लागतं.
अयो, मी समजते ते काजू बदामची पेस्टच आहे.
काजू बदामची पेस्ट ह्यात मिक्स केली पाहिजे. आता हे गुळ टाकायचं लगेच.
ही कुठे? अजून गुळाचा खडा कशात आहे म्हणजे?
गुळ आणलेला तिथे कुठं ठेवला गं? आता परत बघा, ह्याच्यात तूप टाकायचं.
डिगत होता ना?
गॅस चालू करायचा.
परत.
हम्म.
तूप टाकून गुळ टाकायचा. बघ, मी आणते गुळ. एक तर भागल.
गुळ डिगीत आहे ना? डिगीतलं सामान काढले का?
नाही.
मग डिगीतच आहे.
परत हे ना, हे आधी तुपाशिवाय काहीच होत नाही. हो का, भरणी केली का? 800 रुपयाची रात्री आणली होती.
निम्मीच झाली डायरेक्ट.
आणि तेवढी ती ना भरणी ना मैत्रिणींनो संपतीच, उगा थोडीशी राहते.
वितळवायचं का सगळं गुळ?
हा, तर असू द्या, ही अशी एकंदरीत रेसिपी माझी. आता डायरेक्ट लाडू बांधल्यावरच तुम्हाला दाखवते. राहिलेलं बाकीचं अजून सामान टाकायचंय. आता विलायची पावडर करायची राहिली आहे.
हम्म.
ऐक, विलायची पावडर केलेली आहे मिक्सरची वाटी तिथे पटकन त्या ह्याच्यात वाटीत आहे.
आता मी कुठे शोधू?
मनीषा, ही गुळ इथून आणलाय ना?
हो. चालेल, काय नाही.
हम्म. धर. आणखीन गुळ टाकला का?
नाही, ही वेगळं या, ती वेगळं मिसळ, ती वेगळं मिसळ.
ही ह्यात का?
ह्यात मिक्स केला का गुळ?
हा.
हम्म?
हा, त्यात केला मिक्स. हा.
आता हे कशाचे आहेत?
हे खारीक खोबऱ्याचे, डिंकाचे. जशी ऑर्डर असते ना तसं आहे ते.
ती नुसत्या खारकाची आणि ही खोबऱ्याचं खारकाचं.
हो, काय सांगू, सकाळपासून माझी धावपळ चालली आहे.
होय होय, मी आता थोडं
याऊ.
विलायची राहिली की.
दुईकडे टाक.
त्याच्यात टाकली की.
बरं, हे करू का आता एक जीव?
हा.
ह्यातच केलं ना तो?
हो काय?
ही.
हम्म.
आता हे मिक्स करते.
ही हे टाकून लाडू मिळते.
हम्म? ते गार झाल्यावर हे करायचं तर आता तुम्हाला डायरेक्ट लाडू बांधलेलं दाखवतो.
हं? आणि
अशा प्रकारे सगळं मिश्रण एक जीव करून घेतलं.
आता मला मोजावं लागेल आमच्या क्लासमध्ये टोटल किती जण येणार आहेत.
नाही नाही, ते चार चार आलं वाटतील तरी खाऊन.
म्हणजे सगळ्यांना पुरलं पाहिजेत. तुम्ही भिवू नका, तुम्ही भिवू नका बरं नका, इथं तुमच्यासाठी हे
तुमच्या
पोरांनो तुम्ही येऊ नका, तिथे येते बघा लाडू वाटीत वाटीत वाटायला.
झालं. हा, सगळ्यांना अख्ख्या अख्ख्या क्लासला लाडू मिळणार आहेत. आणि मम्मीचं असं म्हणणं आहे,
पोरांनो तुम्ही देऊ नका, तुमच्यासाठी तर एवढं खटाटोप चाललाय सगळा. दीदी अहो लय हुशार आहे.
हा, आणि माझ्या मम्मीचं मन लय मोठं आहे. आबाळाला काय घेता तुम्ही? आबाळाला काय घेता?
तुम्ही फक्त उद्याच्या खा. हा, कसलं लागलं सांगा बरं का.
पण परवा जायची विजिट. हा, उद्या मम्मी ती
मग संपून जाते मग. नाही परवा दिवशी नाही, उद्याच. उद्या जायचं असलं तरच. नाही मग आपलं डील कॅन्सल बाबा. कसं होतं ह्याला मुग्या लागते त्या, मग वाया जातं.
काय नाही, मी उद्या वाटते सगळ्यांना बड्डे.
नाही ना, ते देवाचा प्रसाद असतो, ताजा ताजा खावा लागतो.
आणि मम्मी म्हणली सगळ्यांना हे पण कर दीदी, पोळ्या, गुळवणी, आमटी, भात एकदम मस्तपैकी आपल्या घेऊन जा.
ही काय फरशीवर दिसते की सगळी उळवणी, आमटी, पोळ्या. काय होतंय माहितीये का मैत्रिणींना, मग लाडू ना घरात चिकट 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 लय होतंय, चिकट.
गुळाने गुळासारखंच होतं.
खरंच होतंय गुळासारखं. माझ्या ध्यानातच नाही आलं गुळाचं लाडू. आता ही डिंकाचं खारी खोबरं डिंकाचं, ती खारी खोबरं खोबरे खारकीचं ती. आणि तिकडे तो का तिकडे येत नाही नाही ते शेंगदाणा बारीक.
शेंगदाण्याचं चालू आहे आणखीन प्रोसेस.
ते शेंगदाण्याचं काय केलं, गुळ केला आणि ते जास्त ह्याला गुळ झाला म्हणून त्यात ते शेंगदाण्याच्या त्या गुळाच्या पाकात ते शेंगदाण्याचं टाकले.
त्याचे बनवायचे का अजून?
आता ही एवढं म्हणलं बनवत आपण नाणी बारीक करतात तर. आणि हे असं बारीक केलं का नाही सगळं एकजीव होतंय आणि लाडू छान दिसतात इथं बांधता येतात, नाही तर उगाच ती वागाड्यावर दिसतंय एकीकडं एकीकडं.
आणि लाडू छान.
कशाने?
बरं, ह्याच्यात तसंच ती बी बारीक करायचं का ते बारक्यात?
लाडू काय करते ते?
चला कर कर. अहो अशी पळावते का नाही कॉलेजमधनं आल्यापासून मी नसती ना व्हिडिओच काढते हिचं.
अरे तू पळाली की विडी बी पळतो बाबा.
तुला मी काय झाडून काढायला लावलं का तुला धुणं धुवायला लावलं?
अगं पण ते झाडून झाडून काढावं लागन, रूममध्ये राडा पडलाय, भांडी घासायची पडलं तर स्वयंपाक करायचाय मला.
फरशा पुसायला लावल्या का तुला? नको करू, चार चार लाडू खाऊ आपण. पण तू कशाला कालवा करते?
अयो हो, कसली बोलती.
भांडी उद्या घासू नाही तर परवा घासू.
काय त्याच्या
भांडीला मांडणीला आमच्या भांडीत का बघा तुम्ही फक्त बघा.
अहो, काय करायचं भांड्यांचं तुला?
ताट आहे का ताट? तो तवा आहे ना तवा डोशाचा, तेवढाच एक राहिलाय.
मग येते की घासायला.
थोड्या वेळाने मम्मी ती बी खाली घेईन म्हणून त्यात बी लाडू येते ठेवाय. हिने एक ताट ठेवलं नाही, एक ताट. कुठं लाडू ठेवते, कुठं शेंगदाण्याचं, कुठं खारकीचं लाडू ठेवते, कुठं डिंकाचं लाडू करते, कुठं ती मसालाच भरून ठेवते ताटात, कुठं लसूण चटणी ठेवते.
शेंगदाण्याचं अजून करायचं तिकडं कढईतच आहे. अजून करायची लसूण चटणी.
अगं थालीपीठ करायचे तासून.
5:15 वाजले, 5:15, 5:15 वाजले.
तिथं माझा मामा पण चहाचा राहिला, चहा झाला.
आता शेंगदाण्याचं लाडू अर्धाच किलो नाही काढले.
एवढा पसार केलाय ना मम्मीने घरात लहान लेकरागत.
आणि मग आता इथं मी ही झाली लाडू करते.
अक्षरशः दिवाळी गतच वाटतंय मला.
हो.
घरात एवढं लाडू व्हायचं सोपं वाटतं का तुला रोज? हा, वाटतं का सोपं व्हायचं ते?
तो मामा आला.
धर.
मला वाटलं त्यांची चेच झाला.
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 केलाय चहा, झाला नाही.
अरे ही ना मामा मी कॉलेजला आल्यापासून ही मला नस लाडू नको खाऊ, लाडू नको खाऊ, लाडू नको खाऊ, चहा नाही प्यायचा तू.
मेथीचा माझा, मेथीचा माझा. तू सांगायचं लाडू खाऊन कसं
गुळाचे लाडू आहे.
थांब, चहा नाही प्यायचा मी. चहा महत्वाचा, लाडू नाही महत्वाचा, चहा महत्वाचा आहे.
पाणी प्यायचं.
तरतरी येते.
सकाळी सकाळी जेवायला दिले नाही, काय नाही, चहा नाही.
अगं मेली तिची.
एकदा खाल्लंय
अरे मला तर पार त्या कढईच्या तळाला ठेवली भाजी हिने.
आहे घेतली खाऊन तुझी भाजी.
काय संबंध, तुला माहित ना भाऊ येणार आहे
ते म्हणलं होतं मी नाही यायचो.
तरी करून ठेवा.
अरे काय नाही.
अगं त्याला लाडू केल्यात खायला तिथे.
अगं चहा दे आधी मला.
काय गणपती कोणती छोटा भीम आहे काय ती?
छोटा भीम आहे तो, छोटा भीम. ही गरम ह्याच्यातच लाडू बांधावं लागते तर गार
चला मला
हा, येत नाही तर म्हणून म्हणलं येते फोन म्हणून.
ह्याच्यात लाडू होत नाही. तर आता शेंगदाण्याचं माझं पॅकिंग होत तर माझ्या मी कवर बांधली होती. मला सगळी पॅकिंग करायची तशीच आहे अजून. 5:15, 5:15 वाजले.
हा, कधी जायची मग?
मसाला मापायचा आहे, लसण चटणी मापायची, मिरची पावडर, लसण चटणी कर.
तुला लसणा चटणी आधी दे.
<laughs>
मन मस्त मगन हो जाए ना
अरे एक येडा कुठला.
ए तू बेडरूम मध्ये कपड्याची घडी घातली का रे?
रूप.
तुला रूम मधनं बाहेर काढते आज.
काळ्या मांजराच्या मागं लागल्या तर दुसरं मांजर तशी करते तू. हं? तांबडी मांजर पांढऱ्या मांजराच्या मागे लागली, सारखं त्या मांजराला बस करते.
कुठे बिना तुपाचं लाडू?
हा, ते अजून होते ते शेंगदाण्याचं लाडू, ते बिन तुपाचे.
कुठे बिना तुपाचं लाडू?
तिकडं आमच्या तूप चालत नाही.
ॲलर्जी आम्हाला तुपाची. तू रूम मधला राडा नसेल ना आवरला तर तू रूम मध्ये राहायचं नाही, लगेच हॉलमध्ये गबाळ गुंडाळायचं निघायचं.
हाताला तूप लागत. का मैत्रिणी सगळे हाताला तूप.
हे चहा झाला असेल, मी चहा देते मग. Bye bye.
माझ्या अश्विनीला लाडू दिल्यात. धर धर.
कुरिअर टाकतो. पेट्रोलला 100 रुपये. नाही नाही, कशाला देते? जा.
नाही, जा.
टाकतो की पैसे नसल्यावर मी मागतो की तुला.
जा.
अगं राहून दे अगं.
जा.
कशाला तर?
आणि ही मैत्रिणींनी हो का, ज्यांचं ज्यांचं जातंय त्यांचं त्यांचं टाकलं. आता राहिलेल्यांचं उद्या. आणि बाळा, ही पाडची ना तू.
नाही नाही, अजिबात नाही. कालच्या वाणी. अर्धे पैसे नाही.
तू कसं, तू 2 दिवस झाले मायापाशी, माझं काय चालतंय तो बघितलं का?
चालते, पण कशाला पैसे देते अगं?
असं ते.
व्हिडिओ बंद केल्यावर घेतो की, असं तरी घे की.
अहो, त्यांनी काल बी टाकलं माझं पार्सल, आज बी टाकलं, म्हणलं तेवढंच होईन त्याला. आणि अश्विनीला मी ना खायला काय दिलं नव्हतं, त्यामुळे तिला ती सुंटवडा द्यायचा होता, पण तिला ती डिंकाचा लाडू. आणि ती पाडचीन पार्सल बाबा, ए पोरा.
नाही पाडत.
मॅडमला मला आणि मॅडमला मला पिशव्या माझ्या. हा, बाय बाय.
चालेल, सकाळी.
हा, ये.
रात्री लागलं बघा मला.
ती बांधून ने, बांधून. संदीप, ए ला संदीप. अयो, आताशी बरं वाटायला लागलं सकाळ झालं. एक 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 एक. आता किचन मधला राडा आवरायचा आहे लाडूचा. लेक माझी भांडी घासते. मैत्रिणींनो, मला आहे ना एक 4 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत ना नका फोन करत जाऊ. 4 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत माझी पॅकिंगची गडबड असते आणि त्यातमध्ये तुमचं फोन आलं आणि मी जर नाही उचललं ना, तर मग तुम्ही नाराज होता. आणि मला तर फोन घेताच येत नाही, कारण का पॅकिंग करावं का फोन घ्यावा? तुम्हाला मी राडा माझा दाखवू का? मला फक्त आहे ना 4 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत तुम्हाला ऑर्डर टाकायच्यात ना, मला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा. माझा नंबर घ्या, 9657480033. व्हॉट्सअपला तुम्हाला काय घ्यायचं आहे ना ती मला टाका. मी ज्यावेळेस आता हो का, आता आज 6 वाजेपर्यंत नाही, 8 वाजेपर्यंत फोन करता येत नाही, कारण का कुरिअरला जावं लागतं. दिवसा कुरिअरला जायचं म्हणलं तर दिवसा ही सगळी कामं करून घ्यावं लागते, ती दिवसा जाता येत नाही. आता 2 दिवस झालं संदीप आहे म्हणून काल पण त्याला दिले, काल पण त्याच्यापाशी एक पिशवी दिली, आज पण एक दिली. तर राहिलेल्या पॅकिंग हो का आत्ता करून घ्यायच्या. आणि उद्या शनिवार आहे, उद्या जाता येणार नाही परत ना, कारण का उद्याच्याला आम्हाला दिवसभर दुसरं काम आहे. उद्या दिवसभर मसाला करायचा आहे, तर उद्याच्याला मी काय करणार, सकाळचं दिदीपाशीच देणार, कारण का परवा दिवशी कुरिअर बंद असतं. आता ज्या राहिल्या त्या ऑर्डरी. आणि हा तर इतका कालवा करतो काय, सगळ्यांना भुका लागते त्या सगळ्यांना. झालं आता बघा, 6:30 वाजल्या ते त्या. आता माझा हा व्हिडिओ मी टाकते, कधी येईन तवा येईन. आता हे राहिलेला राडा आवरून घेते. लेकीने माझ्या भांडी घासली, बाकीचं मी आवरू लागते. हो का, ही पसारा असाच पडलाय. अजून बरीच भांडी पिंडी घासायची राहिल्यात इथं. हिकडला मी आता लागते ना अशी सकाळ धरणं घासून घेतल्या इथं लय भांडी होते त्या खरकटी. आणि ही आता ही पसारा राहिलेला ते आवरायला घेते, मसाला भरून घेते, कारण का मसाला आणलेला आहे ना लगेच भरावा लागतो, नाही तर तो जर नाही ना भरला तर एक दिवस ठेवायचा फक्त त्याला मुरायला आणि दुसऱ्या दिवशी लगेच भरायचं. नाही भरलं ना तर ही होतं, ती पिशवी ना ती सगळं पिऊन घेते, तुम्हाला सांगते असं तेल आहे ते. तर असू द्या ह्या गोष्टीवरती. बाय सगळ्यांना, शुभरात्री.